फटी मागे साहेब माझी भूमिका आघाडी बरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे आता त्याचा निर्णय पण याच ठिकाणाहून आपले पाहुणे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत ते देखील भेटायला अनेक जण आहेत चालत लोकशाही आहे प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत भावना असतात बोलत असतात मागणी करत असतात ते स्वागता एवढ्या मागण्याआधी स्वागत आहे काढीमोड जाणी मोड ना मी आजचा मी राष्ट्रवादीतच आहे कुणी सांगितलं तुम्हाला मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा दिलेला नव्हता नवीन प्रवास नाही माझा ते घर मारायचा आहे